Praise Lord. माझं नाव रेव्हरंड शमुवेल दुप्ते आहे आणि मी लातूर येथील रहिवासी आहे. लोकशक्ती न्यूज आयोजित ख्रिसमस निमित्त खुल्या वक्तृत्व स्पर्धा 2024 यामध्ये मी आजचा माझा जो विषय आहे तो मांडत आहे आणि तो असा आहे, ख्रिस्ती समाजाची दशा आणि दिशा. सर्वप्रथम आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे, कोणत्याही समाजामध्ये जशा प्रकारच्या त्या समाजाची दिशा असते त्यावरतीच भविष्यातली त्याची दशा अवलंबून असते आणि म्हणून ख्रिस्ती समाज यापासून काही विभक्त नाही. ख्रिस्ती समाजाची देखील आजची जी दिशा आहे त्यावरती त्याचं भविष्य किंवा त्याची दिशा अवलंबून आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आता सध्या ख्रिस्ती समाजापुढं भरपूर आव्हानं आहेत आणि त्याचप्रमाणे भरपूर संधी देखील उपलब्ध आहेत. या सोशल मीडियाच्या काळामध्ये संधी आपल्या दाराशी आणि आपल्या हातामध्ये आहेत आणि राजकीय परिस्थिती बघता ख्रिस्ती समाजापुढे भरपूर मोठे मोठे आव्हानं उभे आहेत. आपला विश्वास वाचवणे, आपल्या विश्वासाला इतरांसोबत सांगणे हे मोठं आव्हान आपल्या समोर आताच आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना एक प्रामुख्यानं गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे ख्रिस्ती समाजाला एका परखड नेतृत्वाची गरज आहे आणि ते नेतृत्व अशा प्रकारचं असणं गरजेचं आहे की जे राजकीय क्षेत्रामध्ये ख्रिस्ती समाजाचं प्रतिनिधित्व करेल. ख्रिस्ती समाजाचे जे प्रश्न आहेत, ख्रिस्ती समाजाची जी बाजू आहे, ख्रिस्ती समाजाचे जे समोरचे प्रश्न आहेत, ते सर्व प्रश्न त्या राजकीय पटलावरती कोणीतरी मांडणारं प्रतिनिधित्व ख्रिस्ती समाजाकडे असणं गरजेचं आहे. कारण जर पुढारी खंबीर असेल तर तो त्या समाजाची दिशा आणि दशा ठरवू शकतो. आता आपल्या ख्रिस्ती समाजामध्ये प्रामुख्यानं जे सर्व धर्मगुरू आहेत ते त्यांच्या पाठीमागं संपूर्ण समाज चलत असतो. आपला ख्रिस्ती समाज हा ख्रिस्ती धर्मगुरूंच्या पाठीमागं चालणारा समाज आहे आणि म्हणून विशेष करून जे आव्हान आहे ते ख्रिस्ती धर्मगुरूंपुढे आहेत. त्यांच्यापुढं सर्वात मोठं आव्हान हे आहे की जे विश्वासणारे आहेत, ज्यांना आपण बिलीवर्स म्हणतो, त्यांच्यामधून खंबीर नेतृत्व उभा करणे, नेक्स्ट पिढी उभा करणे, जी की ख्रिस्ती समाजाचे प्रश्न त्या राजकीय पटलावरती मांडू शकेल आणि ख्रिस्ती समाजाला एक चांगलं नेतृत्व उभा करण्याचं काम हे ख्रिस्ती धर्मगुरूंपुढं असणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ख्रिस्ती समाजाची जी दशा आहे किंवा जी दिशा आहे ते ठरवण्याचं काम प्रामुख्याने ख्रिस्ती धर्मगुरूंकडे आहे. आणि आजची परिस्थिती जर आपण बघितली तर एक खंबीर नेतृत्व आपल्याकडे नाही आहे, जे की आपले प्रश्न त्या ठिकाणी मांडू शकेल, जे आपल्यासमोर ख्रिस्ती समाजापुढे असलेले आव्हान त्या ठिकाणी मांडू शकेल. आणि म्हणून जशा प्रकारे इतर समाजांचे प्रश्न आहेत, त्यांचे नेतृत्व खंबीर रीतीनं पुढे घेऊन जाणारे लोक आहेत. आपल्या समाजामधून देखील, ख्रिस्ती समाजामधून देखील उत्कृष्ट नेतृत्व करणारे लोक तयार होणं गरजेचं आहे. धार्मिक गोष्टीमध्ये तुम्ही आणि मी पुढं आहोत, धार्मिक गोष्टीमध्ये आपण पुढारी उभे केलेले आहेत, परंतु सामाजिक आणि राजकीय गोष्टींमध्ये देखील पुढारी उभा करणं गरजेचं आहे. ही काळाची गरज आहे. कारण जर आपलं नेतृत्व करणारं पुढं कोणी नसेल, आपलं प्रतिनिधित्व करणारं जर पुढं कोणी नसेल, तर समाजाची जी दशा आहे ती बिकट होणार आहे. आणि ती दशा बिघडू नये याच्यासाठी आपल्याला समाजाला वळण किंवा दिशा देणं गरजेचं आहे. आणि म्हणून या वक्तृत्व स्पर्धेच्या निमित्तानं मी एकच गोष्ट सांगू इच्छितो की जे आपल्या धर्माचं पुढारीपण करणारे ख्रिस्ती धर्मगुरू आहेत, त्यांच्या हातामध्ये ही जिम्मेदारी आहे की राजकीय क्षेत्रामध्ये आपलं समाजाचं प्रतिनिधित्व करणारे पुढारी आपण बनवणं गरजेचं आहे. एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.